नाही हॅलो फ्रेंड्स, मी आलेली आहे शिवसृष्टीला.
हा नमस्कार मित्रांनो, हॅलो फ्रेंड्स. आज जर बघितलं तर मी अ, पुण्यामध्ये शिवसृष्टी या ठिकाणी आलेलो आहे.
तुम्ही बघू शकता.
विथ फॅमिली आम्ही आलेलो आहे. तर एकदम मस्त आहे इथे अ, बघण्यासारखं. पण आता बघूया काय काय दाखवणार आहे काय नाही. पण आता दिसतं तर एवढं छान मस्त, अं, जसं असं वाटतं किल्ल्याकडे आलो आम्ही. आणि अ, बघूया आता काय काय आहे. अ, खूप छान सुंदर असं तोफ वगैरे ठेवली आहे. परत अ, मस्त राजवाडा टाईप बनवलेला आहे. ही तोफ आहे, बघू शकता तुम्ही. एन्जॉय करतायत सगळे. आणि अ, आम्ही पण आता जाणार आहोत बघायला. अ, बघूया काय काय दिसतंय आणि काय मस्त दिसतंय. थोडा थोडा बारीक बारीक हलका पाऊस पडतोय. हा बघा आपला शिवाजी महाराजांचा झेंडा आहे, तो इथे आहे. शिवसृष्टी पुणे आंबेगाव.
इथून काढ, इथून.
अ, फार छान वाटतंय. चला बघूया आपण नक्की काय आहे काय नाही, नक्की अ, काय दाखवणार आहे. का की मी नाव भरपूर ऐकलेलं आहे आणि एकदम छान असं थीम पार्क आहे हा. हा शिवसृष्टी शिवाजी महाराजांचा थीम पार्क आहे. तर आपण बघूया, इथे सिक्युरिटी पण आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे सिक्युरिटीचा गेट आहे. तिथून मी एंटर केलं आणि आता ह्या कमानीमधून आतमध्ये घुसतोय. बघा कमान आहे ही. त्या कमानीमधून एकदम छुन सुंदर असं बघा पायऱ्या वगैरे चालून आम्ही असं पुढे चाललेलो आहे. तर अ, आता बघूया आपण, मग तुम्हाला तिथपर्यंत नेतो. आता आम्ही तिकीट काढणार तिथे जाऊन आणि तिकीट काढल्याच्या नंतर मग आम्हाला आतमध्ये एंट्री मिळणार आहे. आणि अ, मित्रांनो सगळ्यांनी बघायला या, मला असं म्हणायचं आहे. खूप छान आहे इथे वातावरण पण एकदम मस्त आहे. तर अ, खूप सुंदर वाटतंय खरं तर. हे बघा हे असं आहे.
इकडे.
तर अ, एकदम मस्त असं.
मम्मी, पप्पा, पप्पा, आम्ही हे पण खेळणार आहे. आम्ही हे पण खेळणार आहे.
अ, हे बघा, अ, मला ते सांगतात तिकीट तिकडून काढायचं, मी तिकीट काढायला चाललेलो आहे. आणि.